विकास कामांच्या माध्यमातून शहराचा चेहरा बदलणार, आमदार रविंद्र पाटील यांचे प्रतिपादन. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून पेण शहराच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करण्यात आला असून आगामी काळातही अधिकचा निधी आणून शहराचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचे सांगून भाजप सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे आमदार रविंद्र पाटील यांनी सांगितले. पेण नगरपालिकेच्या वतीने प्रायव्हेट हायस्कूल समोरील मैदान, कुंभार तलाव, भुंडापूल ते वीरेश्वर स्मशानभूमी, गणेश विसर्जन घाट, विश्वेश्वर स्मशानभूमी, कासार तलाव, साई मंदिर आदी विकास कामांचे लोकार्पण आमदार रविंद्र पाटील, माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा निलिमा पाटील, भाजप जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, माजी गटनेते अनिरुद्ध पाटील, नगरसेविका वैशाली कडू, DB Patil, मुख्याधिकारी जीवन पाटील उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.